पुंडलिकावरदे हरी विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, पवन सुत हनुमान, छत्रपती शिवाजी, धर्मवीर संभाजी, भारत माते की. हर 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 महादेव. टाळी वाजा, टाळी टाळी, एखाद्या आला थांबा, बघा टाळी आता, फक्त टाळी, टाळी जोरात, फक्त टाळी. थांबा मला, टाळ टाळ टाळ, फक्त टाळ, फक्त मृदंग, टाळी, टाळ, मृदंग, टाळी, टाळ, मृदंग, टाळी, टाळ, टाळ. वा, मस्त टाळ्या वाजवल्या बरं का सगळ्यांनी, प्रसन्न झाली माणसं. टाळ्या वाजवल्या प्रसन्न होतं. 72,000 नाड्या त्याचे प्रेशर पडले असे आतूनच प्रसन्न. रोज टाळ्या वाजवा, आरोग्य सुद्धा निरोगी राहते. आणि ह्या धर्मकार्यात टाळ्या वाजवल्या तर आरोग्य आणि पुण्य दोन्ही गोष्टी मिळतात. हे जे कार्य चालले धर्मकार्य, आणि धर्म कसा सांभाळायचा आमच्या धर्मवीर संभाजी महाराजांकडून शिकावं. दुश्मन म्हणतो संभा, वडिलांनी जेवढे स्वराज्य कमवले, जेवढे किल्ले कमवले तेवढे आम्हाला दान देऊन टाक, तुला जीवनदान. वडिलांनी कमवले संपत्ती दुश्मनाने मागितले, तळपाच्या मस्तकाले मोठ्या आवळ्या डोळ्या लाल बुंद झाले राजन, अजून संभाजी जिवंत आहे. मी माझा प्राण अर्पण करेल पण बापाने कमवलेला मातीचा कण सुद्धा देणार नाही. याला म्हणायचं धर्मवीर. जीव सोडला पण मातीवरची निष्ठा बदलली नाही, धर्मावरची निष्ठा ते मात्र ढळू दिली नाही, म्हणून त्यांना धर्मवीर म्हटलं जातं. धर्म टिकवा तर जीवनाचं वर्म कळलं. असावा तो धर्म मग असा हो जाते वर्म. आणि हे धर्मकार्य भारतासारखी संस्कृती आणि शब्दच कसा आहे, भारत माते की जय. माता हा शब्द दुसऱ्या देशापुढे आहे का? असं कधी ऐकलं का? चीन मावशी, अमेरिका आत्या, लंडन दिदी, जपान काका, रशिया मामा, आफ्रिका दाजी, न्यूझीलंड अंकल. नाही, पण भारत माते की आई म्हणतो आपण या देशाला पवित्र विचाराची माणसं आहेत म्हणून ऐका. सैन्य कसं असावं चीनकडून शिकावं, तंत्रज्ञान जपानकडून शिकावं, धूर्तपणा अमेरिकेकडून शिकावा, कपटीपणा इंग्लंडकडून शिकावा, सोनं कसं काढायचं आफ्रिकेकडून शिकावं, तेल कसं काढायचं सौदी अरेबियाकडून शिकावं, संस्कृती कसं समाजा भारताकडून शिकावी.
आणि या भारताचा आवाज द्या, भारताचा नाक म्हणजे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र ज्यांनी घडवला ते छत्रपती शिवाजी महाराज. राजेंवर ज्यांनी संस्कार घातले त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब. ऐका जिजाऊ मातेची कथा. जीवनामध्ये कितीतरी सोसायला लागली व्यथा. छत्रपतींना तत्वज्ञान दिलं ज्ञानेश्वरने गाथा, म्हणून त्यांना म्हणतात जिजाऊ राजमाता, राजमाता. आणि आताची माता स्वयंपाक बनी ती टीव्ही पाहता पाहता पोरगा घालतो लाथा, चला माथान काय करू आता, आयांना टीव्ही पोरांना कार्टून, ही पिढी बरबाद कशाने झाली? फार अवघड परिस्थिती झाली. छत्रपती कुणामुळे घडलेत? हॅलो द्या आवाज. माझी जाऊने हो मुना, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
लगी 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 वाजवा लगी. नत्तनंग नत्तनंग. जिथं आनंदाने नांदत होती प्रजा रेना,
आनंदाने नांदत होती प्रजा,
पूर्ण समाज म्हणत होता ज्यांचा राजा,
समाज म्हणत होता ज्यांचा राजा,
सर्व जाती धर्म केला गाजा बाजा,
जाती धर्म केला गाजा बाजा. माझी जाऊने, माझी जाऊने, माझी जाऊने दिया हमें
सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
दा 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 दा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आशा वाघिणीचा तो छावा हो हो. आशा वाघिणीचा त्यो छावा, आशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमांना कसा पेचावा, डोक्यात गनिमी कावा. सिंगल रेतीचा धाडला सांगावा, खानाच्या भेटीसाठी राजाने नक्षीदार श्यामाना उभारलाय. नक्षीदार श्यामियान्याला खान डौलत डुलत आला.
नक्षीदार शामियानाला खान डौलत डुलत आला.
जय पंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संग जीव महाला.
जय बाळा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संग जीव महाला.
ओ शिवाजी हमारे गले लग जाओ. आलिंगन देणारा तुकोबारायांचा शिष्य, रयतेचा सेवक, भगव्या झेंड्याचा शिपाई खानानी राजेना राजाने खानाला आलिंगन दिले, खानानं दगा केला. खानाचा अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला, चिरकत होत अंगाला, खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. आणि माझ्या छत्रपतीने वाघ नखाचा मारा केला, पोटामध्ये बिच्छू बसाला, तरा तरा पडलं पोटाला दिरहाजी, तरा तरा पडलं पोटाला दिरहाजी, तरा तरा पडलं पोटाला दिरहाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर. शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. जातीपातीचं राजकारण कधी.